मित्रांनो, 2024साठी सध्या अनेक सेलिब्रिटींना विचारणा होत आहे. सेलिब्रिटीने सुद्धा आजवर जनसेवेची अनेक कामे केली आहेत, त्यामुळे त्यांना या गोष्टीचा फायदा होणार आहे. तसे ना तर सुपरस्टार थलापती विजयने काही दिवसापूर्वी राजकारणात एंट्री केली आहे. अशातच आता लोकप्रिय गायिका अनुराधा पौडवाल यांनी भाजपचं कमळ हाती घेतलेलं आहे. मराठीसह हिंदी मनोरंजन सृष्टीतील अभिनेते अशोक सराफ सध्या विविध कारणाने चर्चेत आहेत. काही दिवसापूर्वी त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार प्रदान झाला, तर दुसरीकडे त्यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते संगीत नाटक अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अशातच आता महाराष्ट्राच्या लाडक्या मामांनी राजकारण आणि लोकसभा निवडणुकीबद्दल भाष्य केले आहे. लोकसभा निवडणूक लढवण्याबद्दल एबीपी माझाशी बोलताना अशोक सराफ म्हणाले, राजकारण हे आपलं काम नाही. ज्यात आपल्याला कळत नाही त्यात काम करण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे एखाद्या राजकीय पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवण्याची संधी मिळाली तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. अशोक सराफ पुढे म्हणाले, आपण जे काम करतो त्याबद्दल आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. राजकारण आणि माझा काही संबंध नाही. आजवर माझ्या क्षेत्रात मी कधी राजकारण केलेलं नाही. मला खरंच राजकारणाचं काही कळत नाही. त्यामुळे लोकसभा निवडणूक 2024 लढवण्याचा माझा काहीच विचार नाही.